नमस्कार विद्यार्थी मित्रांनो मित्रांनो आपलं सर्वांचं या ठिकाणी स्वागत आहे. आपण D M E R या परीक्षेचे झालेले पेपर्स बघतोय, पी वाय क्यू आपण त्यांना म्हणतोय. आगामी काळात जे पेपर होणार आहेत, ज्यामध्ये फार्मासिस्ट आहेत, लॅब टेक्निशियन असेल, लॅब असिस्टंट असेल किंवा समाजसेवा अधीक्षक अधीक्षक आहे आणि इतर विविध ड्रायव्हरचे वगैरे पेपर आहे. या सगळ्या ठिकाणी तुम्हाला हे प्रश्न उपयोगाला येतील. सगळंच कव्हर करतोय आपण, जी के, मराठी, गणित, बुद्धिमत्ता आणि इंग्लिश. ओके. महाराष्ट्रातील कोणतं शहर हे ऑटोमोबाईल उत्पादन आणि संशोधनाचं प्रमुख केंद्र म्हणून उदयास आलं आहे, ज्याला डेट्रॉइट ऑफ इंडिया असे टोपण नाव मिळाले आहे? बघा, Detroit of India, Nashik, Nagpur, Pune, Mumbai, कशाला म्हणतो आम्ही डेट्रॉइट ऑफ इंडिया? प्रश्न भारी आहे. ऑटोमोबाईल उत्पादन आणि संशोधनाचं प्रमुख केंद्र पुणे हे शहर आहे, ज्याला डेट्रॉइट ऑफ इंडिया असं म्हटलं जातं. पुणे. मुळशी पेट्यात राहणाऱ्या शेतकऱ्यांच्या मालकीच्या जमिनी ताब्यात घेतल्यानंतर ब्रिटिश सरकारने टाटा औद्योगिक घराण्याचे व्यापारी कुटुंबाला धरण बांधण्याचा अधिकार दिल्याबद्दल एकोणीसशे एकवीस मध्ये सातारा येथील शेतकऱ्यांनी कोणाच्या नेतृत्वाखाली मुळशी सत्याग्रह सुरू केला होता? बघा, प्रश्न तोच आहे. आम्हाला याच्यात विचारायचे मुळशी सत्याग्रहाचं नेतृत्व कोणी केलं होतं? आता काय विचारलं, मुळशी पेट्यात राहणारे. आता हे पेटा हा इंग्लिशचा मराठी अनुवाद केला. शेतकऱ्यांच्या मालकीच्या जमिनी ब्रिटिश सरकार आहे, टाटा औद्योगिक घराण्याला देत आहे, ही अतिरिक्त माहिती जोडली आणि तो सोपा प्रश्न अवघड केला. एकोणीसशे एकवीस आहे, पांडुरंग महादेव बापट अर्थात सेनापती बापटांनी मुळशी सत्याग्रहाचं नेतृत्व केलं होतं. Mahatma Gandhiji Gandhi's visit in which year mark the beginning of the Champaran movement against the indigo planters म्हटलेलं आहे. बघा बरं का, चंपारण्य मुव्हमेंट चळवळ कधीची आहे? ते जे केक म्हणतो ना आपण, तुम्हाला ते शॉर्टकट सांगितलं मी, केकचा किस्सा, किस्सा केक का, म्हणजे चंपारण्य, अहमदाबाद आणि खेडा असा तो क्रम आहे. मग हे चंपारण्याचं कधीचं? सगळ्यात पहिली तीन टी ट्वेंटी मॅचेस आणि पुढच्या तीन कसोटी मॅचेस, मग ती असहकार चळवळ, सविनय कायदेभंग आणि चली जाओ, अशा तीन दोन्ही सहा बघितले आपण महात्मा गांधींच्या जीवनामध्ये एक शॉर्टकटमध्ये. एकोणीसशे सतराची आहे चंपारण्य मुवमेंट, सगळ्यात सुरुवातीची. Which major economic initiative launch by the Maharashtra government in two thousand twenty significantly boosted investment and employment in the state? कोणतं इनिशिएटिव्ह होतं की ज्याने आमच्याकडची गुंतवणूक वाढवली महाराष्ट्रामधली दोन हजार वीसमध्ये? Magnetic Maharashtra two point zero, जलयुक्त शिवार, समृद्धी महामार्ग, बळीराजा चेतना. आता बघा, हे येतं कशा संदर्भात आहे? इन्व्हेस्टमेंट संदर्भात. जलयुक्त शिवार शेती संदर्भातला कार्यक्रम आहे, समृद्धी महामार्ग रस्त्या संदर्भातला आहे, बळीराजा रस्त्या शेती संदर्भात आहे. मॅग्नेटिक महाराष्ट्र टू पॉईंट झिरो जिथे गुंतवणुकीची गरज आहे त्यासाठी तो कार्यक्रम घेतला गेला होता.
एकोणवीसशे एक्केचाळीस ते एकोणवीसशे नव्वद या कालावधीमध्ये महाराष्ट्रातील कोणत्या हवामानशास्त्रीय उपविभागामध्ये सर्वाधिक वार्षिक पाऊस पडला? मराठवाडा, कोकण, विदर्भ, मध्य महाराष्ट्र. बघा पाच नंबरचा प्रश्न, कुठे पडतोय सगळ्यात जास्त पाऊस? सगळ्यात जास्त पाऊस पडतोय कोकणामध्ये. कुठे पडतोय? कोकणामध्ये सर्वात जास्त पाऊस पडतोय. When did Chartered Financial Analysis C F A म्हणतोय आपण Society India host host fifth Financial Talent Summit in Mumbai? पाचवी फायनान्शियल टॅलेंट समिट मुंबईमध्ये. आता ती कधी झाली होती, काय झाली होती, हे दोन हजार चोवीसचा आहे. आता थोडंसं पंचवीसमधल्या गोष्टी तुम्हाला विचारतील, पण तुम्हाला अशा पद्धतीचे प्रश्न येऊ शकतात हे लक्षात घ्या. ही फेब्रुवारी दोन हजार चोवीसमध्ये झाली होती. आता थोडेसे अजून लेटेस्टमधले दोन हजार पंचवीसमधले प्रश्न येतील. खालील पर्यायातून शुद्ध शब्द ओळखा. आता मी तुम्हाला एक जी एम सीचा पेपर टाकलाय बघा, काल परवाचा तीस जुलैचा पेपर टाकलाय. तीस जुलै दोन हजार पंचवीसचा पेपर आपल्या YouTube channel Rohidas Chondhe Patil G S T इन्स्पेक्टरवर मी अपलोड केला आहे नांदेडचा. तो पेपरही ना टी सी एसने घेतलेला आहे आणि तुमचा डी एम ई आरचा पेपरही टी सी एस घेणार आहे. आणि जी एम सीची मी पेपर अपलोड करतोय, ती पेपर बघा तुम्ही, तुम्हाला बदललेला पॅटर्न जो आहे तो कळेल. खालील पर्यायातून शुद्ध शब्द ओळखा. बघा, पंक्ती पर प्रपंच, पंक्ती प्रपंच, पंक्ती प्रपंच कसा लिहायचा? एक नंबरचा प्रश्न आहे. पंक्ती प्रपंच, एकचं उत्तर तीन आला पाहिजे. पायाच्या नखापासून शेंडीपर्यंत या शब्दसमूहासाठी योग्य असलेला शब्द. पायाच्या नखापासून ते शेंडीपर्यंत योग्य शब्दसमूह. आजानुबाहू, आसेतू हिमाचल, नखशिखांत, आपादमस्तक. बघा दोन नंबरचा प्रश्न, नखशिखांत असं आपण यास म्हणतो आहोत. पायाच्या नखापासून शेंडीपर्यंत. पुढे जातोय मी. पुढचा प्रश्न तुमच्यासाठी आहे. पुढे दिलेलं वाक्य वाक्यरचनेच्या कोणत्या प्रकारात येतं असं म्हटलेलं आहे. परीक्षेत तुला घवघवीत यश मिळो. स्वार्थी, नकारार्थी, प्रश्नार्थी, आज्ञार्थी. तीन नंबरचा प्रश्न आहे. परीक्षेत तुला घवघवीत यश मिळो. आता हे जे मिळो आहे हे काय दाखवतं? हे आज्ञार्थी वाक्य आहे. काय आहे? आज्ञार्थी वाक्य आहे. राहुल आजारी होता म्हणून तो सहलीला नाही गेला. त्या वाक्यरचनेचा प्रकार सांगा म्हटलंय. हे जे म्हणून आहे ना, इथे वाक्याची रचना. विशेषण वाक्य, मिश्र वाक्य, स्वार्थी वाक्य, केवळ वाक्य. आता हे परिणाम दर्शक आहे ना, आजारी असण्याचा परिणाम काय होतोय? सहलीला न जाणे. परिणाम मिश्र वाक्य. काय मिश्र वाक्य. फसविण्याचा प्रकार या अर्थाचा अलंकारिक शब्द ओळखा. बघा, म्हणजे एखाद्याला फसवणं. घटोत्कचाची माया, कर्णाचा अवतार, कुंभकर्ण, त्रेधा. पाच नंबरचा प्रश्न. फसवण्याचा प्रकार म्हणजे काय? घटोत्कचाची माया, त्याला आम्ही फसवणं म्हणतोय, त्याच्यासाठी तो अलंकारिक शब्द आहे. इरले या शब्दासाठी योग्य शब्द समूह. इरले म्हणजे काय? थोडंसं ग्रामीण भागातला बोलीभाषेतला शब्द आहे. विहिरीतून पाणी काढणे, प्रवासात बरोबर घेतलेले खाद्यपदार्थ, डाळ, तांदूळ, पीठ, मीठ इत्यादी स्वयंपाकाचे साहित्य, पावसापासून निवारण करण्यासाठी केलेले झाडपाल्याचे आवरण, इरले. सहा नंबरचा प्रश्न आहे. इरले म्हणजे ते झाडपाल्याचं जे आवरण केलं असतं ना, शेतामध्ये असतं बघा ते इरले, इरले म्हणतात त्याला. असं असं झाडपाल्यापासून म्हणजे पाऊस आला बाबा तिथे बसायचं तुम्ही, खोपडी, त्याला गावाकडे झोप वगैरे असं म्हणतात, ती इरले. मला वाटतं ते तुम्ही आदिवासी भागामध्ये मुख्यत्वे आपल्याला दिसतं ते. आणि ग्रामीण भागात abhyas katta ॲप आहे, डी एम ई आरची नवीन बॅच आहे, अग्निपंख बॅच तुम्हाला सगळ्या पदांसाठी उपयुक्त आहे. ही खरं म्हणजे नॉन टेक्निकलची बॅच आहे, पण यामध्ये तीन चार विषयांची मी नोट्ससुद्धा दिल्या इंग्लिशमधल्या. तुम्ही एकदा ॲपमध्ये जा, कंटेंटमध्ये त्या चेक करा. औषध निर्माता असेल, प्रयोगशाळा सहाय्यक, तंत्रज्ञ आणि समाजसेवा अधीक्षक, चार याच्या मी नोट्स दिले आहे आणि इतर याच्या टेक्निकलचे पेपरही मी टाकलेले आहेत. पण मराठी, इंग्लिश, जी के आणि तर्कक्षमता हे तुमचं पूर्ण याच्यामध्ये कव्हर होईल शंभर टक्के नॉन टेक्निकल. तुम्ही मला काम करू देणार आहात की नाही या वाक्याचे आज्ञार्थी वाक्य बघा, इंटरेस्टिंग आहे. आज्ञार्थी बनवा बघा. आणि यस, तुम्हाला फक्त नोट्स पाहिजे असतील, मी जे चार पदं सांगितले, फार्मासिस्ट, प्रयोगशाळा सहाय्यक, प्रयोगशाळा तंत्रज्ञ आणि समाजसेवा अधीक्षक, तर त्याच्या डेमो नो नोट्स तुम्हाला व्हॉट्सअपला मिळतील. हा नंबर देतोय शहाण्णव त्र्याहत्तर सत्तर ऐंशी पंच्याऐंशी. ज्यांना फक्त नोट्स पाहिजे, जे इंग्लिशमध्ये अवेलेबल आहेत, तुम्ही या नंबरला मेसेज करू शकता. डेमो नोट्स आणि क्यू आर कोड तुम्हाला भेटेल. तुम्हाला पटलं वाटलं तर तुम्ही त्या घेऊ शकता. तुम्ही मला काम करू देणार आहात की नाही, ते खरं म्हणजे काय प्रश्नार्थी आहे, तुम्हाला आज्ञार्थी करायचं. तुम्हाला मला काम करू द्यावे लागेल. तुम्ही मला काम करू दिले तरच मी काम करेल. तुम्ही मला काम करू द्या, तुम्ही मला काम करू देणार नाही. सात नंबरचा प्रश्न, आज्ञार्थी आहे, तुम्ही मला काम करू द्या, आज्ञार्थी वाक्य. पुढचा प्रश्न काय म्हटलंय, Select the grammatically and contextually appropriate article to fill in the blank. If no article is needed, select no article required. He was looking for dash dash university that specializes in artificial intelligence research. बघा, लुकिंग फॉर युनिव्हर्सिटी, you म्हटलेलं आहे. आता जो यू आहे ना, तो दिसायला जरी वॉवेल असला तरी तो कॉन्सोनंट साऊंड आहे आणि हा अपवाद आहे. आपल्याला माहिती आहे, युनिव्हर्सिटी हा शब्द आपण बघितलेला आहे, इथे अ वापरला जातं. जरी शेवटी पहिले यू दिसत असला तरी अ हा कुणाचाच चुकायला नको इंग्लिशचा.
Select the most appropriate option to fill in the blank. The policy changes were met with opposition from those who stood to lose the most. बघा, इंडिफरंट, पॅसिव्ह, अपॅथेटिक, व्हेमेंट. अपोजिशन म्हटलंय बघा. आता अपोजिशनच्या आधी कोणता शब्द वापरला जाईल? दोन नंबरचा प्रश्न आहे बघा. व्हिमेंट असा शब्द. व्हिमेंट म्हणजे काय? व्हिमंट, आता एखाद्याबद्दल राग आहे, ती असं एखाद्यावर आपण निगेटिव्ह काही फिलिंग्स असतात, शोईंग व्हेरी स्ट्रॉंग फिलिंग्स म्हणतोय आपण, निगेटिव्ह फिलिंग्स एखाद्याबद्दल, एखाद्याबद्दलचा राग, ऑपोजिशनबद्दलचा, त्यासाठी कोणता शब्द वापरला जातो? वेहमेंट हा शब्द वापरला जातो. वेहमेंट तो इथे येईल. The policy changes were met with vehement opposition from those who stood lose the most. Vehement. Select the most appropriate article. पुन्हा एकदा आर्टिकल वापराय वापरायचं आहे. In the field of medical research, it is widely accepted that human genome holds the key to understanding genetic predisposition to a variety of diseases, including cancer and diabetes. हे जे ह्युमन आहे ना, याच्या आधी काय वापरायचं? The, no article, an, अ. ते ह्युमन म्हणजे पूर्ण मानवजातच आहे, त्याच्या आधी द वापरावा लागेल. मानवजातीच्या आधी वापरावं लागेल द. पुढे जातोय मी. चार नंबरचा प्रश्न तुमच्यासमोर आहे. She loves to read books. Dash she doesn't have much free time. So, because, but and. तिला बुक्स वाचायला आवडते, परंतु तिला पूर्ण पाहिजे तसा वेळ नाही भेटत. तिचे परंतु आहे, but she doesn't have much free time. Sentences of a paragraph are given below. पुन्हा एकदा इथे पॅराजंबल आहे. सेंटेन्स वन आणि सेंटेन्स सिक्स तुमच्यासमोर दिलं आहे. Social media has revolutionized communication in the modern world. आणि शेवटी दिले, ultimately the impact of social media depends on how it is used. Social मीडियावरचा हा पॅसेज आहे. आणि खाली दिले मग, it has brought people together, making it easier to share ideas and information. The rise of platform such as Facebook, Twitter and Instagram has played a major role. However, it also poses risk, uh, including the spread of uh, misinformation. While social media has many positive aspects, that requires responsible usage. Social मीडियाला कोणत्या क्रमाने तुम्ही लावणार? या ठिकाणी हा पॅसेज वाचल्यावर तुमच्या ते लक्षात आलं पाहिजे. बघा, इथे जर तुम्ही बघितलं, सुरुवात कुठून होऊ शकते? बघा, हाऊ एव्हरने तर सुरुवात होत नाही. इथे तुम्हाला सुरुवात दिली बी ए ए बी. एकतर तुमची it has brought people किंवा the rise of platforms. बघा, आता इथे सुरुवात जर बघितली ना, एखाद्या प्लॅटफॉर्मचा उगम होतोय, तो राईज जो आहे ना, हा शब्द आहे ना, स्टार्टिंगला भारी आहे. तर rise of platform such as Facebook, Twitter, त्याचा उदय जो होतोय त्याच्याबद्दल माहिती देणारा सुरुवात इथून होऊ शकते. एने नाही, बी ने सुरुवात होईल.
बीच्या नंतर काय मग? It has brought people together. बीच्या नंतर एची शक्यता जास्त आहे, कारण तुम्ही जर बघितलं दोन ठिकाणी तुम्हाला एने सुरुवात दिली होती, म्हणजे ए एक नंबरला नाही तर दोनला तर अधिक नाही. मग बीच्या नंतर ए, नंतर मग however it also poses risk, आणि मग शेवटी while social media has many positive aspect, they require responsible use आणि मग अल्टिमेटली शेवटचं त्याचा पुन्हा इम्पॅक्ट दाखवलेला आहे. एक नंबरचं या ठिकाणी उत्तर आला पाहिजे. Appropriate verb, most appropriate. She dash the presentation on time, impressing the entire committee. She decided, completed, combined, started. सहा नंबरचा प्रश्न आहे. She completed the presentation on time, impressing the entire committee. Completed म्हटलेलं आहे. Which of the following uh, pollutants was the main contributor to uh, photochemical smog uh, formation in New Delhi during the winter of uh, two thousand twenty-four? Carbon dioxide, carbon monoxide, nitrogen oxides, sulphur dioxide. बघा, एक नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर द्यावं लागेल. पोल्युटंट्स म्हटलेला आहे, जो मेन कॉन्ट्रीब्युटर आहे फोटोकेमिकल स्मॉग फॉर्मेशन मधला नवी दिल्ली संदर्भात दोन हजार चोवीस मध्ये, तर तो होता नायट्रोजन ऑक्साईड्स. थोडासा पर्यावरण, करंट अफेअर्स, पर्यावरणीय चालू घडामोडीवरचा हा प्रश्न आहे. नायट्रोजन ऑक्साईड डिसेंबर दोन हजार चोवीस आहे. प्रो कबड्डी लीग दोन हजार अकरा जी आहे तिचा विजेता विचारला होता. आता तुम्हाला दोन हजार पंचवीस मधले प्रश्न विचारते. अजून हाही फार जुना नाही झालेला, आपण पंचवीस मध्ये आहोत, म्हणजे हाही हरियाणा स्टीलर्स हे फार जुनं झालेलं नाही, पण प्रो कबड्डी लीगचा विजेता, I P एलचा विजेता, हे महत्वाचे ना, विजेते आहेत. कोणत्या अधिनियमाची जागा दूरसंचार अधिनियम दोन हजार तेवीसने घेतली? म्हणजे तो मूळचा अधिनियम कधीचा होता? इंडियन वायरलेस टेलिग्राफ ॲक्ट एकतीसचा, इंडियन टेलिग्राफ ॲक्ट पंच्याऐंशीचा, इंडियन टेलिग्राफ ॲक्ट आठ ऐंशीचा, इंडियन वायरलेस टेलिग्राफ ॲक्ट एकोणीसशे पस्तीसचा. तीन नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. इंडियन टेलिग्राफ ॲक्ट एकोणीसशे पंच्याऐंशीचा जो आहे त्याची जागा हा दूरसंचार अधिनियम घेतोय. भारतातील कोणत्या शहरामध्ये दोन हजार पंचवीसचा एरो इंडिया शो आयोजित झाला होता? एरो इंडिया, बेंगळुरू, नवी दिल्ली, चेन्नई, हैदराबाद. चार नंबरचा प्रश्न आहे, बेंगळुरू या ठिकाणी हा आयोजित झाला होता. कोणत्या दूरसंचार कंपनीने भारतातलं पहिलं direct to device satellite connectivity launch केलं? Direct to device satellite connectivity. बघा, B S N L, Bharti air Bharti Airtel, Reliance Jio, Vodafone Idea. पाच नंबरचा प्रश्न आहे. आणि पहिलं direct to device satellite connectivity B S N L.
काय बी एस एन एल नावाची कंपनी हे लॉन्च करते आहे. Who were awarded the Nobel Prize in psychologically or medicine दोन हजार चोवीस for the their discovery of the micro R N A's role in post transcription transcriptional gene regulation. कोणाला भेटतोय नोबेल प्राईज? बघा तुम्हाला विचारलं आहे, मेडिसिनमधला विचारला आहे, फिजिओलॉजीमधला विचारला आहे आणि त्यांनी डिस्कवरी कशीच केली, मायक्रो आर एन एचा रोल जो आहे, भूमिका जी आहे त्या संदर्भात केली, ते विचारलं आहे. व्हिक्टर ॲम्ब्रोज आणि गॅरी रुक्विन म्हणजे नोबेल प्राईजवर सुद्धा तुम्हाला प्रश्न येऊ शकतात, तेही करून ठेवायचे. वितंडवाद समानार्थी शब्द ओळखा, सांगा. संहार, मिथ्यावाद, भंग पावलेली, विध्वंस, वितंडवाद समानार्थी. बघा मिथ्यावाद, मिथ्यावाद म्हणतो आपण त्याला, वितंडवाद, मिथ्यावाद यासाठी हा शब्द आहे. सामासिक शब्दाचा समास ओळखा. बघा पदच्युत सामासिक शब्द, द्वंद्व समास, कर्मधारय, अव्ययभाव, तत्पुरुष. दोन नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. पदच्युत कोणता शब्द आहे? दुसरं पद महत्वाचं आहे, तत्पुरुष समासाचं हे उदाहरण आहे. नवरीने आरसा पाहिला, प्रयोग ओळखा. आता नवरी, आरसा पाहणारी नवरी, नवरीने कर्त्याला प्रत्यय म्हणजे कर्तरी नाहीच, पहिली गोष्ट कर्तरी कट. कर्माला प्रत्यय नाहीये म्हणजे भावी नाही, भावीमध्ये सगळ्यांना प्रत्यय पाहिजे, विषय क्लोज, टाटा बाय बाय. साधा कर्मणी प्रयोग आहे, कर्माला प्रत्यय नाही म्हणजे कर्मणी प्रयोग. दक्षिणोत्तर या शब्दाचा समास ओळखा. बघा दक्षिणोत्तर, बहुव्रीही, इतरेतर द्वंद्व, द्विगु, कर्मधारय. दक्षिण उत्तर, दक्षिण किंवा उत्तर, इतर इतर दोन्ही महत्वाचे, दक्षिण तेवढीच महत्वाची आणि उत्तर तेवढीच महत्वाची. समानार्थी शब्द सारिका, बघा मैना, मोर, मेरू, मुनी. सारिका म्हणजे काय? पाच नंबरचा प्रश्न. सारिकासाठी समानार्थी शब्द मैना, मैनाला शब्द आहे सारिका. जपानसारख्या विकसित देशामध्ये माणसे वेगाने जीवन जगतात या वाक्याचा प्रयोग ओळखा. बघा प्रयोग ओळखायचा आहे तुम्हाला. प्रयोग ओळखण्यासाठी एकतर कर्ता आणि कर्म दोनच गोष्टी सगळ्यात महत्वाच्या. जीवन जगणारे कोण आहे हो? माणसे. बघा बरं, कर्ता माणूस आहे. काय जगतात? जीवन जगतात, कर्म. बरं, कर्त्याला प्रत्यय आहे का? नाही, अनेक वचन आहे ते. कर्मालाही प्रत्यय नाही, कर्तरी प्रयोग. कर्त्याला प्रत्यय नसेल तर आधी कर्तरी. हा, कर्त्याला प्रत्यय आहे आणि कर्माला नाही, मग कर्मणी. आधी कर्त्यापासून सुरुवात करायची.
आणि हे काही कामाचं नाही आमच्या आधीचं. उत्तरं देता आली पाहिजेत. abhyas katta ॲप आहे, आन्सर की आहे, तीस प्रश्न आपण बघितले. D M E आरचे पेपर आपण बघतोय. तुम्हाला या पेपरचा खूप फायदा होणार आगामी परीक्षे परीक्षेमध्ये. चला abhyas katta ॲप डाउनलोड करून घ्या. ज्यांनी बॅचला ॲडमिशन घेतले ना त्यांनी या व्हॉट्सअप नंबरला तुमची रिसिप्ट पाठवा. तुम्हाला सगळ्या मराठीच्या नोट्स, इंग्लिशच्या नोट्स, जी केच्या नोट्स, मॅथ रिजनिंगच्या नोट्स व्हॉट्सअपला बऱ्याचशा भेटतील. ज्या व्हॉट्सअपला नाही ते ॲपमध्ये भेटतील. ॲपचं नाव abhyas katta आहे आणि तुम्हाला YouTube channel Rohidas Chondhe Patil G S T inspector हे आहे. ओके, थांबूया. धन्यवाद.